नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाने शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन प्रमुख पक्ष फोडून आपल्याकडे घेतले खरे, पण आता भाजपाला या दोन्ही पक्षांची मोठी अडचण वाटू लागलेली आहे आणि हे आता काही लपून राहिलेलं नाही. म्हणजे याआधी अनेक वक्तव्यातून या गोष्टी, या सगळ्या मनातल्या आतली सगळी खदखद समोर आलेली आहे. अहो, अगदी अजित पवार यांना महायुतीतून हाकला अशा प्रकारची भाषा देखील भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी वापरलेली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले हे तर भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना सहन झालेलं नाही. काही नेत्यांनी तर याबाबत बोलूनही दाखवलं आहे. अशा तीन चाकांची हातगाडी, रिक्षा नव्हे हातगाडी, ढकलगाडी आपलं सरकार चालवत आहे. आता विधानसभा निवडणूक समोर आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपला मोठा फटका बसलेला आहे. अजित पवार यांना सोबत घेतल्यामुळं हा फटका बसला असल्याचं अनेकदा आणि वारंवार सांगू सांगितलं जाऊ लागलं आहे. आता अर्थात त्या पाठीमागं काय कारण असतील ती हळूहळू समोर येतील. संघाच्या ऑर्गनायझर आणि नंतर विवेकमधून यावर भरपूर लिहिलं गेलं आहे. अजित पवारांना टार्गेट करण्यात आलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना भाजपचेच राजकारण मान्य नसल्याचे देखील पुन्हा पुन्हा समोर येत आहे. त्यातच भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या विरोधात मोठी आगपाखड करण्यात आली असल्याची माहिती आहे. भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीची बैठक गुरुवारी पार पडली. या बैठकीत भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेला झालेल्या महाराष्ट्रातील पराभवाची किंवा जी काही परिस्थिती झाली त्या सगळ्याची झाडाझडती घेतली. अर्थातच यावेळी भाजप नेत्यांनी शिंदेना म्हणजे शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर आरोप केल्यामुळं बैठकीतील वातावरण एकदम गरमागरम झालं. या मुद्द्यावर बैठकीतलं सगळं वातावरण बदलून गेलं. गरमागरम चर्चाही झाली. लोकसभा निवडणुकीत मित्रपक्षांनी कुठल्या कुठल्या मतदारसंघात मदत केली नाही याच्या तक्रारीचा पाढाच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी वाचल्याची माहिती मिळत आहे. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कोर कमिटीची ही बैठक गुरुवारी रात्री उशिरापर्यंत चालली. या सगळ्या गरमागरम वातावरणामुळे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत चंद्रशेखर बावनकुळे, भाजपचे महाराष्ट्र प्रभारी भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव, राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाश यांच्यासह वरिष्ठ नेते चार पाच तासाहून अधिक काळ चाललेल्या या बैठकीला बसून होते.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीतील नेत्यांनी कोणत्या मतदारसंघात मदत केलेली नाही, म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेला त्यांचे आमदार नेते कसे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आणि कशी मदत करत होते याची माहिती भारतीय जनता पक्षाच्या तीन प्रमुख नेत्यांनी बैठकीत दिली. यावेळी दिंडोरी, सातारा, सांगली, पुणे, बुलढाणा मतदारसंघाचे उदाहरण देखील देण्यात आले. एकनाथ शिंदेचे नेते काही मतदारसंघात आपल्या सोबत नव्हते याचं उदाहरण देत पालघर आणि जालन्याचा उल्लेख भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी केल्याची माहिती मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीत जागा वाटपाचा घोळ शेवटपर्यंत चालला, त्याचा फटका बसला असल्याचंही नेत्यांनी यावेळेला बैठकीमध्ये सांगितलं. तसंच विधानसभेला जागा वाटप लवकर करावं यासाठी मित्रपक्षांना स्पष्ट सूचना देण्यात याव्यात. निवडणुकीशी संबंधित निर्णय घेण्याचा अधिकार दिल्लीऐवजी प्रदेश भाजपला द्यावेत असं मतही या बैठकीत नेत्यांनी मांडलं. लोकसभेतील पराभव भाजपाच्या जिवारी लागणं स्वाभाविक आहे. मोठ्या अपेक्षानं भाजपानं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी दोन प्रमुख पक्ष फोडले, काँग्रेसचेही बडे नेते पळवले, पण एवढं सगळं करूनही हाती काही लागलं नाही. उलट जे होतं ते देखील गेलं. आता विधानसभेची चिंता लागून राहिली आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याकडे आता बोट दाखवू लागलेले आहेत. हे तिन्ही पक्ष मनाने जर दुभंगलेले असतील तर विधानसभेची निवडणूक कुठल्या मानसिकतेतून लढवली जाणार? राज्यात प्रतिकूल वातावरण असताना भाजपला यश कसं मिळणार आणि यश कसं मिळवलं जाणार? कार्यकर्त्यांनाच भाजपचे फोडाफोडीचे राजकारण आवडले नसेल तर ते मनापासून काम तरी कसं करणार? असे कित्येक प्रश्न उभे राहत आहेत. पुढच्या काळात राजकारणात मात्र नक्की काही ना काही घडत राहणार आहे. जशी जशी विधानसभा जवळ येईल तसं तसं हे आणखी वाढत राहणार आहे. आपण पाहत राहू. तोपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.